छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
amravati जिल्ह्याच्या मंगरुळ दस्तगीर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये समृद्धी महामार्गावर सकाळच्या सुमारास ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झालाय. पुणे ते नागपूर जाणाऱ्या ट्रॅव्हल्सला ट्रकने जोरदार धडक दिली आहे. या धडकीमध्ये ट्रॅव्हल्सचा अक्षरशः चुराडा झालाय. लक्झरी बस क्रमांक एम पी पंचेचाळीस झेड एफ अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास, ट्रक क्रमांक एम एच शून्य चार जी एफ शून्य पाच सतरा यांची धडक झाल्यामुळे लक्झरी बसमधील अनेक प्रवासी जखमी झाल्यामुळे त्यांना धामणगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. ट्रॅव्हल्स बस चालक संतोष राम परिहार, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार येरवडा, पुणे यांचा भीषण अपघातामुळे जागेवरच मृत्यू झालाय. तर काही जखमींना पुढील उपचारासाठी पुलगाव आणि यवतमाळ येथे रेफर करण्यात आलंय. घटनेचा पुढील तपास दत्तापूर पोलीस स्टेशन आणि मंगरुळ पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.